वैष्णवीचा एक निर्णय चुकला आणि तिचं आयुष्य संपलं. तिच्या हट्टापुढे तिच्या आई-वडिलांनाही झुकावं लागलं. तिचा आज 24वा वाढदिवस. तिच्या आवडीचं मिसळ केक तिच्या फोटोसमोर ठेवलं. तिच्या आई-वडिलांनी खूप रडले ते तिला आठवून. 23व्या वाढदिवशी तिचा खूप धुमधडाक्यात साजरा करण्यात आला होता. ती गरोदर होती. सगळे खुश झाले होते. मात्र आज वैष्णवी नाही. त्यांनी तिच्या आई-वडिलांना खूपच वाईट वाटत आहे. मात्र तिने जो हट्ट केला होता शशांकसोबत लग्न करण्याचा, तिच्या आई-वडिलांनी तोही निर्णय स्वीकारला. मात्र शशांक असा निघाला, ना तो पत्नीचा झाला ना मुलाचा. त्याने एवढा छळ केला की वैष्णवीने आत्महत्याच केली. आज ते पूर्ण हगवणे कुटुंब कारागृहात आहे. काय मिळवलं वैष्णवीवर अत्याचार करून? हगवणे कुटुंब कारागृहात, वैष्णवीचे आई वडील इकडे रडत आहेत. वैष्णवी जगातून निघून गेली. छोटंसं बाळ अनाथ झालं. काय मिळवलं ह्या सगळ्यांनी एका फक्त त्या करिश्माच्या करिश्म्यामुळे? तिने एवढा अत्याचार केला. आधीच तर ननद हे खूप नातं बदनाम होत आहे, त्यात ह्या करिश्मानेही खूप अत्याचार करून वैष्णवीवर ननद नावालाच कलंक लावलेला आहे. एवढं करूनही ती थांबली नाही. अंगावर थुंकणे, वैष्णवी ही एक व्यक्ती होती, माणूस होतं. तिच्या अंगावर थुंकणे, तिच्या आई वडिलांना पाया पडायला लावणे, हे किती निर्लज्जपणाचं तिने केलेलं आहे. म्हणूनच आज कारागृहात आहेत. हगवणे कुटुंबाच्या घराला कुलूप आहे. वैष्णवी इथून निघून गेली आहे फक्त वैष्णवीच्या एका चुकीच्या निर्णयामुळे. कारण प्रेम करणं हा काही गुन्हा नाही, मात्र मुलींनी थोडंसं आईवडिलांनाही सपोर्ट करावा, आईवडिलांसोबत राहा.